नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 24 मार्चची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, 3000 रुपये वाटप सुरू झाले. 3000 रुपये सर्वांना वाटप जे आहे ते सुरू झाले आहे. आजपासून सर्वच्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. आता हे पैसे कोणत्या महिलांच्या खात्यात येणार आहेत त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, नेहमीच आपल्या चॅनलवर तुम्हाला खरी माहिती मिळत असते आणि आजही आपल्या चॅनलवर खरीच माहिती तुम्हाला मिळणार आहे. पुराव्याच्या सहित मी तुम्हाला दाखवणार आहे. 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कोणत्या महिलांना 3000 रुपये येत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच एप्रिलमध्ये 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत का त्याची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सध्या 2100 रुपये वाटपाच्या संदर्भातची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. 2100 रुपये वाटप होणार आहेत का ते पण आपण आज पाहणार आहोत. त्यासोबतच आत्ता 4000 रुपये आले. बघा, काही महिलांना 4000 रुपये, काही महिलांना 3000 रुपये जमा होत आहेत. आता हे पैसे कशाचे आहेत, कोणत्या महिलांना मिळत आहेत त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच काय तर आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळं काही तुम्हाला गावरानी भाषेत, सोप्या भाषेत सगळं काही समजून सांगतो, अजिबात टेन्शन यायचं नाही. आज रोजीच्या आलेल्या सगळ्या काही अपडेट, जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो. त्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना मी विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. एक लाईक करून टाका बरं, पटापट एक लाईक करून टाका सर्वांनी. फ्रीमध्ये असतं, लाईक करून टाका सर्वांनी. चॅनलला एक लाईक करा आणि त्यासोबतच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या. जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल तर जास्तीत जास्त महिलांना माहिती मिळेल. कदाचित त्या महिलांना पण ह्या पैसे या ठिकाणी जमा होणार असतील, परंतु त्या महिलांनी चेक केलं नसेल तर आता हे पैसे कशाचे आहेत, कोणत्या महिलांना मिळत आहेत त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यापोटी जिल्ह्याच्या महिला व बालविकास विभागाला 1,37,77,700 रुपये प्राप्त झाले. बघा, निधी आलेला आहे. जर आपण पाहिलं तर जिल्ह्याच्या महिला व बालविकास विभागाला 1,37,77,700 रुपये आलेले. आता ही बातमी सोलापूरची आहे. बघा, त्याच पद्धतीने सोलापूर, पुणे, नंतर जर आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही महिला व बालविकास विभागाचे जिल्ह्याचे त्या ठिकाणी ऑफिसेस आहेत तर त्या ऑफिसेसांना हा निधी आलेला आहे. बघा, जवळपास 31 कोटी ते 33 कोटीचा निधी जो आहे तो या ठिकाणी पाठवलेला आहे वाटप करण्यासाठीचा. आता हे निधी कोणत्या महिलांना मिळणार आहे जर आपण पाहिलं तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यापोटी जिल्ह्याच्या महिला व बालविकास विभागाला 1,37,77,700 रुपये प्राप्त झाले. ही सोलापूर जिल्ह्याची बातमी. तशाच पद्धतीने आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मग धुळे, नंदुरबार, जळगाव आहे, नाशिक आहे, नंतर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सांगली, सातारा अशा पद्धतीने वेगवेगळे जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्या सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यांना जेवढ्या काही महिला व बालविकास विभागाच्या ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसना हा निधी आलेला आहे. आता हा निधी कधी वाटप होईल त्याची माहिती आपण पाहणार आहोत. आजपासूनच खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे आजपासूनच. आता हा जो काही निधी आहे तो बघा, कुणाला कमी मिळेल कुणाला कमी, म्हणजेच काही महिलांना 3000 रुपये मिळतील, काही महिलांना 4000 रुपये मिळतील, काही महिलांना 500 रुपये मिळतील, तर काही महिलांना 2000 रुपये पण मिळू शकतात. अशा पद्धतीने हा निधी येणार आहे. आता या संदर्भाची काय माहिती, कशा पद्धतीने याची वाटप केलं जाणार आहे ते सगळं आपण आता पाहूया. बघा तर पहा, मात्र पैसे आले तरी अंगणवाडी सेविकांना ते पुढील आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. बघा, ही बातमी जुनी आहे पण महत्त्वाचं आहे. आजपासूनच तुम्हाला पैसे येतील याची खात्री मी देतो तुम्हाला, त्यामुळे त्यांना आणखी वाट पाहावी लागणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस महाई सेवा केंद्र चालकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले होते. बघा, जर तुम्ही पाहिलं असेल अंगणवाडी सेविकांनी तुमचे अर्ज भरले होते, बरोबर आहे. अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस महिला असतील, महाई सेवा केंद्र असतील, तर त्यांनी तुमचे अर्ज भरून दिलेले होते, बरोबर. एक अर्जासाठी 50 रुपये. तर सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देण्याचं जाहीर केलं होतं, म्हणजेच एका अर्जासाठी 50 रुपये अशा पद्धतीने सरकार देणार होतं. तर एक अर्ज जर महिलांनी भरला असेल अंगणवाडी सेविकांनी किंवा मदतनीसांनी तर 50 रुपये मिळतील. 10 अर्ज भरले असतील तर 500 रुपये मिळतील. जर 100 अर्ज भरले असतील तर 5000 रुपये मिळतील. 80 अर्ज भरले असतील तर 4000 रुपये मिळतील. अशा पद्धतीने हे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत. म्हणजेच काय, आपण जर पाहिलं तर हे जे काही पैसे आहेत ते अशा पद्धतीने जमा केले जातील. जेवढे जास्त तुम्ही अर्ज भरले असतील तेवढे जास्त पैसे तुमच्या खात्यावर येतील, जेवढे कमी अर्ज तुम्ही भरले असतील तेवढे कमी पैसे तुमच्या खात्यावर येतील. मग हे पैसे कोणाला मिळणार आहे तर अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना हे पैसे दिले जाणार आहे, प्रोत्साहन भत्ता. तर बघा, त्यानुसार प्रशासनाकडून राज्याकडे निधीची मागणी जी ती करण्यात आली होती. मात्र लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होऊन 9 महिने होत आले तरी देखील त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. ग्रामीण भागात अर्ज भरताना अंगणवाडी सेविका व मदतनीसांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटे ऑनलाईन माहिती भरण्याचं काम त्यांना करावे लागले होते. लाडक्या बहिणींना लाभ वाटप सुरू होऊ नये, कामाचे पैसे मिळण्यास इतका विलंब झाल्याने त्यांच्याकडून नाराजी जी ती व्यक्त केली जात होती. आता बघा, तर आता महिला व बालविकास विभागाकडे निधी प्राप्त झालेला आहे, त्या बिलाला मंजुरीही मिळालेली आहे, म्हणजेच मंजुरी पण मिळाली. बघा, येत्या 2 दिवसात बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे निधी जो आहे तो वर्ग करण्यात येणार आहे. मात्र शनिवार रविवारच्या सुट्टीमुळे त्यानंतरच अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. काय म्हटलं बघा, लक्षात घ्या, शनिवार रविवारच्या सुट्टीमुळे. शनिवार रविवार आता संपलेला आहे, आज सोमवार आहे, आज त्या ठिकाणी बँक पण सुरू आहे, त्यासोबतच सगळ्याच्या सगळे ऑफिसेस पण सुरू आहेत. त्यामुळे आजच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. आता पैसे कसे येतील तर काही महिलांना 3000 रुपये, काही महिलांना 4000 रुपये. आता ज्यांना पैसे आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले सांगायचे, पैसे आले, पैसे आले सांगायचे. ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगा.
ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचं आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत 2100 रुपयांच्या संदर्भात. 2100 रुपयाच्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती आलेली आहे. 2100 रुपये पण तुम्हाला पाहिजेत, 2100 रुपये पण लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तर त्या संदर्भात आता ही झाली माहिती अंगणवाडी सेविकांची, पण लाडक्या बहिणींची संख्या पण खूप जास्त आहे. तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासंदर्भातची काय महत्त्वाची माहिती ती पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जे ते जमा करण्यात येतात. दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये मिळतात, बरोबर आहे. आता 2100 रुपयासंदर्भात काय अपडेट आहे बघा. तर पहा, गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात एकूण 9 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. मात्र आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच्या ऐवजी 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये करण्यात आली होती. आता तुम्हाला 2100 रुपये पाहिजेत. 2100 रुपयाच्या संदर्भात माहिती काय? दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्तेमध्ये आली. मात्र या योजनेतील लाभार्थी महिलांना अजूनही 1500 रुपयेच देण्यात येत आहेत. 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मात्र तुर्तास 2100 रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे. तसे संकेत अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही 2100 रुपये देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आता या योजनेवर बोलताना भाजप नेते परिणय फुके यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. तर बघा, 2100 रुपये जे ते 2100 रुपये देण्यासंदर्भातची पण ह्या ठिकाणी माहिती आपल्याला पाहायला मिळते. 2100 रुपये देणार आहेत, पण राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली तर आम्ही 2100 रुपये देऊ असं पण राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा, 2100 रुपये देण्यासंदर्भात पण राज्याची परिस्थिती सुधारली की तुम्हाला 2100 रुपये दिले जातील तशा पद्धतीची घोषणा केली जाईल, पण सध्या तरी 1500 रुपयेच तुम्हाला मिळणार आहे. तर दमदार अपडेट आपण पाहिलेली आहे. आजपासूनच काही महिलांना पैसे वाटप होणार आहेत. त्यासोबतच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासंदर्भातची पण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.